श्री स्वामी समर्थ, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही दाखवणार आहे माझ्या माहेरचा गणपती. तर गणपती आलेला आहे आमच्याकडे, पण तो मी ओपन करून आता नाही दाखवत, जेव्हा आमचे पूजन होईल त्याच्यानंतर मी तो ओपन करून तुम्हाला दाखवेन. तर आदल्या दिवशीची आमची जी तयारी असते जेवणासाठी ते मी सगळं करायला घेतलेलं आहे. ही आहे माझी मोठी बहीण संपदा, ही आमची श्रावणी, ही माझी आई आणि हे माझे पप्पा, आणि ही आमची छकुली जी व्हिडिओ बनवते जी व्हिडिओ बनवते ती तुम्हाला मी नंतर दाखवते. आणि आमच्यासोबत काय होतंय हे तुम्ही बघत राहा. तुम्हाला आवडलं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका व्हिडिओ. तर यावर्षी आम्ही मखर रेडीमेड आणलेला आहे, कारण बनवायला कोणालाच वेळ नाही, त्याच्यामुळे नवीन मखर आम्ही बनवून घेतलेला आहे. मस्तपैकी मस्तपैकी शंकराची पिंड आहे आणि अजून सजवायचं आहे. इथे उंदीर वगैरे आहेत ते लावायचे, ते आम्ही सगळं गणपतीची मूर्ती जेव्हा इथे प्रतिष्ठापना करू गणपतीची त्याच्यानंतर हे सगळं तुला तुम्हाला मी दाखवते लाइटिंग वगैरे कसं काय केलंय. आता हा आलाय आमचा दक्ष.
पाठी बघ
दक्ष आपण खूप मस्ती करतो आणि ही आहे सृष्टी. हे सगळे चिल्लर पिल्लर मला सगळे मदत करतात कामामध्ये. तर आमचे व्हिडिओज खूप खूप मस्त होणार आहेत, तर तुम्ही नक्की बघत राहा आणि पुढे कंटिन्यू.
मागे बघ दक्ष.
आमच्याकडे फक्त मेहनत करणारी एकच पोरगी आहे, ती म्हणजे संपदा. तीच फक्त तीच सगळं बनवते, आम्ही काही नाही करत.
आम्ही फक्त खायचं काम करतो.
हा हा
आणि उद्याचं स्पेशल मेनू पण सांगा.
उद्या काय आहे आपल्याकडे स्पेशल?
ते रिव्हील नाही करायचं लवकर, ते सरप्राईज आहे.
नाही का? अच्छा ठीक आहे ठीक आहे. तर आता आमची गडबड चालू झाली आहे. श्रावणी समया लावते. पप्पा काय करताय? पप्पा काय करताय तुम्ही? काय करताय?
समय बघते, समय बघते.
घड्याळात वाजलेत बारा आणि आमची आई काय करते आता जेवते, तिचा जेवणाचा टाइम. आणि हिला हिला आमच्या कांजूरमध्ये फेमस आहे ही, कोणी पण विचारा प्रतिभा मच्छीवाली, हिला बरेच लोक ओळखतात. आता आमचा गणपती बाप्पा मकरात विराजमान होतोय, तर त्यासाठी पप्पा तयारी करतात. तर कसं काय ठेवतात आपण बघूया. गणपती बाप्पा मखरात बसवण्याच्या आधी पहिला आता पप्पांनी त्याच्यात सव्वा किलो तांदूळ ना सव्वा किलो तांदूळ टाकलेत आणि हे दोन सुपारी, सॉरी एक सुपारी आणि दोन पानाचा विडा.
तर हे आहेत खाडे काका, यांनी डेकोरेशनला खूप हेल्प केली आहे. आणि दरवर्षी आमच्याकडे गणपती उचलायला जे असतात ते म्हणजे सापटे काका. दरवर्षी लास्टला का होईना पण गणपती उचलायला येतातच येतात. तेच घे डायरेक्ट.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की
जय.
आता आमच्या बाजूला जो गणपती हिना लोकांचा तो आणायला चालला, तो आमच्यासोबत बघत राहा त्यांच्या गणपतीला आम्ही काय मजा करतो.
चल तर चल, बरं ना या गणपतीला. हाय करा.
उद्या आमच्याकडे सगळ्यांनी उद्या आमच्याकडे जेवायला यायचंय.
नक्की या.
सगळ्यांनी जेवायला यायचंय उद्या.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर.
तर आता आम्ही फ्रीजमधून सगळं सकाळी दादरला गेलो होतो आम्ही मॉर्निंगला, तर ते दादरला सगळं गेलेलं सगळं फूल हार सगळं जे काय आणलंय ते आता भटजी येणार आहे आमच्याकडे दोन वाजता रात्री पूजनाला, तर त्यासाठी आम्ही ते सगळं बाहेर काढतोय.
काय बोलतात साऊथ इंडियन लोक हे जास्त यूज करतात, त्याला काय बोलतात मला माहिती नाही. सुपारी बोलतात हे फक्त मला एवढं माहिती आहे, पण ते काय बोलतात नक्की माहिती नाही.
ते नाही रे बाबा, त्याच्यात थोडी माती आहे. हा, याच्यात किती वेळ आहे सगळं?
आम्ही गणपती बाप्पासाठी सुपारी आणली आहे. गणपती बाप्पाला आवडणारं मेन म्हणजे जास्वंदाचं फूल आणलंय आम्ही त्यांना, चाफ्याची फुलं आणली आहेत.
नाही, हे ठीक आहे, ठीक आहे.
गणपती बाप्पासाठी केवडा आणलाय आम्ही, फुलं आणली आहेत दादरवरून, तुळस आणली आहे, बेल, हार आणि कळसासाठी वेणी आणली आहे, दुर्वा आणलाय गणपती बाप्पासाठी आवडता, आणि दुर्व्याची एक कंठी आणली आहे.
बरं झालं, एक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पूजेचं सामान आहे.
एक
चला तर आता आमच्याकडे भटजी आलेत, ते पूजा करतात, तर आपण बघूया.
हा, सगळं ठेव. पाणी हो, ते उचला तेलाचं.
पाणी वगैरे कळस घालायला वगैरे.
हे घे पाणी घे.
परिवार तुझी आपली प्राणप्रतिष्ठा तुझी काय स्थापना करतात त्याचा आपला स्वीकार करून कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, मातृपितृदेवता, छोट्यापासून मोठ्यापर्यंत जरी भगवंता कुणाकडून काही चुकी असली तरी परमेश्वरा तो आपला विघ्नहर्ता गजानना शिवपुत्रा पार्वती नंदना सर्वांना सांभाळून घेणारा, वेडी वाकडी सेवा करून मान्य करून घेणारा तो भगवंत आहे. तरी कुणापासून चुकी असली तरी चुकीबद्दल आम्ही तर तुझ्या चरणी अर्पण केलेल्या श्रीफल त्या श्रीफलाचे सहकुटुंब सपरिवाराचे रक्षण करा. केलेली सेवा भगवंता काय असतील पाच दिवस, दहा दिवस, सापडे दीड दिवस त्यातले लेकरांपासून परिवारपर्यंत मान्य करून घ्या. काही चुकलं असलं तरी माफ करून सर्वांना स्थापन करून सर्व सहकुटुंबाचा आशीर्वाद द्या आणि जी काही सेवा आहे ते गोड मानून घ्या आणि स्थापन केले त्याचा शुक्र करा. आसनाचा भगवंता तुम्ही शुक्र.
करा गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
मोरया.